नमस्कार मित्रांनो, मी Renuka Chopade. हा माझा मुलगा रियांश. आज आम्ही घरी आहोत कारण आमच्याकडे काल खूप पाऊस झालेला आहे. एवढा पाऊस झालेला आहे परतीचा, तर खूप नुकसानही झालेलं आहे. आणि घरी असल्यामुळे आता घरचे कामं तर सुरूच असतात. तर हे बघा, हे कांदे एवढे निवडले मी आता. कांदे निवडले कारण कांद्यामध्ये पाणी गेलं होतं. इकडे आम्ही आता मिरच्या वाळत घातलेल्या आहे. हे उडीद धुवून टाकले. आमचे आता कामं सुरू झाले घरचे, कारण घरची कामं शेतात गेल्यावर घरची कामं होत नाही. आता ह्या मिरच्या आमच्या, मी मागे तर व्हिडिओ पाहालताच, त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी. हे बघा, ह्या मिरच्यामध्ये बी पाणी गेलं सगळं. आता ह्या परत वाळू घालायच्या. सारखं काम असतं घरी म्हणा. ह्या परतीच्या पाण्यानं खूप नुकसान झालेलं आहे. हा बघा रियांश, रियांशचा अवतार अवतारच असतो म्हणा. अवतार पांडुरंगाचा असतो. तर असं आहे आमचं घर. पकड तिकडून, धर ते काढ, धर. शाबाश, आण आण पुढे आण आण. बस बस बस. आता वाळू घाल बरं. वाळव वाळव याच्यावर बरोबर मिरच्या वाळव. छान. बघा मित्रांनो, माझा मुलगा असं मला मदत करतोय. मदत काय करतो, काम शिल्लक करतो. बघा माझ्या लेकानं पाणी आणलं मला प्यायला. छान आहे. <laughs> अरे हळू. छान आहे, छान आहे. मी पिऊ पिऊ <laughs> पिऊ. Thank you. तर असा आहे आमचा पसारा शेतकऱ्यांचा. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर सपोर्ट करा. धन्यवाद.